उड्या हाणीत होते का त्यान. अहो, इतकं कुठं वेळ असते का? महाराज म्हणते, तुका म्हणे ऐसे मना लावी राम पिसे, नाहीतर आल्या सायासे फुकट जाशी. मग ते मालक म्हणले, निदान मिस कॉल द्या. तुम्हाला अहो कशाचं मिस कॉल, काय जालन्याला गेलो. मग जालन्याचे डॉक्टर म्हणजे महिनाभर दांडी मारली होती ना पैसे नव्हते. जालन्याचे डॉक्टर म्हणले, ताबडतोब पुण्याला जा. मालक म्हणला, काय म्हणतो मग मला पुन्हा गाठायचं पडलं आणि कुठं फोन करायला वेळ आहे मला. मग पुण्याचे डॉक्टर म्हणले, ताबडतोब मुंबईला जा. मग गेलो म्हणला मुंबईला. मुंबईचे डॉक्टर म्हणले, शेवटचा पर्याय अमेरिकेला जा म्हणला. पण अमेरिकेच्या डॉक्टरने ज्या वेळेला सर्व तपासण्या केल्या, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं मला, इकडं तिकडं फिरण्यात वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही काय करा, होईल तेवढं घर जवळ करा. मालक म्हणला, तुला नेमकं होतं तरी काय? म्हणला, झोपी गेल्यावर दिसतच नाही <laughs> आणि दुसरं काय टकाटका बघत आहे, दांड्या मारायचे धंदे हो, पैसे घेऊन लबाडे. आता काय सांगा तुम्हाला विठायला. एक जणाची म्हातारी आजारी पडली. त्यांना नोकराला सांगितलं, तो म्हणला, तू पाथरीला चालला ना, तर आमच्या म्हातारी तिथे मेडिकल दुकान आहे ना अमक्या अमक्या दवाखान्यात, ते म्हातारीच्या औषधाची बाटली ते घेऊन ये. त्या नोकरानं काय केलं, औषधाची बाटली आणली ना 2.5 मीटर कपडा घेऊन आला. म्हणला, साहेब हे औषध आणि कपडा. म्हणले, कपडा कशाला? म्हणला, मला काय वाटलं, म्हातारी जिवंत असली तर औषध पाजावं आणि जर मेलीच असली तर कपडा घेऊन जावं. जवळ आहे का? म्हणला, या या आणि जा जा. मग या गाव कामे आता काय बोला असलं माणसाला. आणि काही माणसं सांग कामे असते. सासूना सुना सांगते, हे पोरे इकडे का? ते म्हणते, कवा त्या? अगं मी शेजारी कोण जाऊन येते, पातेला दूध आहे मांजर आहे पिल बघ, नाही पिऊन देत. म्हणले जा. बिनधास्त सासू बाहेर गेली आणि सुना देखत कुत्री घरात आली, सगळं दूध पिऊन गेली. सासूवाल्या बघते पात्याला रिकाम, ती म्हणते पात्याला दूध का? ती म्हणते पेली माय कुत्री. <laughs> आणि तुला म्हणले नव्हते, माय मांजरीच म्हणलात, म्हणले कुत्री तुकडं नाव घेतलं होतं. म्हणले मी मांजरच बघत बसले आणि कुत्री कशाला हाणू म्हणले. म्हणजे हे सांग का बे. आमचा देव तसा नाही हो, न सांगता करे. पण कुठं असे म्हणताचे घरी, असे म्हणताचे, असे म्हणताचे घरी, असे म्हणताचे घरी, असे म्हणताचे. संगत लावायचं. कामे न सांगता करी, कामे न सांगता करी, असे म्हणताचे घरी, असे म्हणताचे.
असे भक्ताचे घरी कसे, ज्याची रसना परमामृतानं ओली झाली, ज्याची वृत्ती भगवंताच्या पायी. तुका म्हणे जेथे वसे भक्तराव, तेथे नांदे देव संदेह नाही. सकळ हे तेथे ओळली मंगळे वृष्टी केली जळे आनंदाच्या. विठोबा. परमामृते रसना ओलावली, मनाचे राहिली वृत्ती पायी. सकळ हे तेथे ओळली मंगळे वृष्टी केली जळे आनंदाच्या. यथामती ठावकात धावत्या वेगात संकल्पित वेळेत अभंगाचा शब्दाशी भावार्थ संपवलेला आहे. वेळही संपलेले. मगाशी बोलून गेलो, 2 मिनिटात शंका समाधान करू. परमामृत म्हणजे कोणतं अमृत? अमृताचे किती प्रकार आहेत? परमामृत आहे, नाम अमृत आहे, ज्ञान अमृत आहे, कथा अमृत आहे, अलीकडच्या काळातलं बाळ अमृत आहे. विठ्ठल विठ्ठल.